मुसळधार पावसामुळे पुणे जिल्ह्यात सुद्धा धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होतीये. जिल्ह्यातील सगळ्या धरणांमध्ये 80 ते 90% पाणीसाठा आहे. कलमोडी धरण 100% भरलेलं आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. बालाजी, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे, पुणेकरांना काय सूचना सध्या दिल्यात?
पुणेकरांना आनंदाची गोष्ट आहे की मुसळधार पाऊस जो आहे तो धरण क्षेत्रामध्ये पडलेला आहे आणि काल मध्यरात्रीपासून पुणे शहरात सुद्धा पाऊस पडत आहे. त्यामुळे पुणेकरांमध्ये आनंद आहे, कारण 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली होती, घाटमाथ्यावर पाऊस होता.
हम्म.
मात्र आता मोठ्या प्रमाणात खडकवासल्यामधून सुद्धा मोठा विसर्ग जो आहे तो मुठा नदीत करण्यात येतोय. त्यामुळे पुणेकरांना सुद्धा दक्ष राहण्याचं आवाहन प्रशासन करतंय. 2 दिवसापूर्वी आलेला पूर त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची दक्षता जी आहे ते प्रशासन आणि नागरिक घेताना पाहायला मिळत आहेत. मात्र रात्रीपासून पुण्यामध्ये पावसाने हजेरी लावल्याने एकीकडे आनंद सुद्धा व्यक्त होतोय आणि दुसरीकडे विसर्ग वाढला तर काय याच्या सुद्धा ज्या चिंता आहेत ते नागरिकांना आहेत.
जी. हम्म.
मात्र मुसळधार पावसाचा जो ऑरेंज अलर्ट आहे तो पुढील 5 दिवस जो आहे तो हवामान खात्याने पुण्याला दिलेला आहे आणि त्यानुसार.
हम्म. निश्चित, आणि याच अलर्ट संदर्भात पुणेकरांनी काळजी घेणं फार महत्त्वाचं ठरेल. बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.